नाही, त्याच्यामध्ये सगळ्यात सुपरहिट झाली ती मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana झाली ना, सगळ्यात सुपरहिट. त्याच्यामुळे म्हणजे मुख्यमंत्री
कृष्णा, हे कृष्णा,
बहीण लाडकी आणि विरोधकांच्या छातीत भरली गडकी
जरा खालती घ्या ना तुम्ही.
आणि सुपरहिट झाली. आणि आणि अनेकांना नाही नाही, अनेकांना
कृष्णा दे मोनोपोड दे.
काही लोक फिट येऊन पडले, चक्कर येऊन पडले, काही लोक आता काय काय झालं मला माहित नाही. पण या ठिकाणी एवढंच सांगतो की माझ्या लाडक्या बहिणींच्यामुळे एक अद्भुत आणि दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला. म्हणजे विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता बनवण्या एवढं संख्याबळ देखील राहिलं नाही. एवढं साफ एकदम धुवून टाकलं तुम्ही लोकांनी. तो कुठला साबण विरोधकांना आणि त्याच्यामध्ये तुम्ही एवढं मतदान केलं, एवढं मतदान केलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाडक्या बहिणींची लाट निर्माण झाली आणि त्या लाटेमध्ये विरोधी पक्ष वाहून गेला. त्यांना सुधारलंच नाही, समजलंच नाही कुठं गेलो ते. त्या चमत्कार कोणी केला? लाडक्या बहिणींनी. आणि नाही, त्यामुळे तुम्ही आज इकडं मला भेटायला आलात, माझं शुभेच्छा द्यायला आलात, अभिनंदन करायला आलात. मी आपल्याला एवढंच सांगतो की हा लाडका भाऊ तुमच्या पाठीशी कायमपणे उभा आहे, खंबीरपणे उभा आहे. आणि ही योजना लागू करण्यापूर्वी आम्ही विचार केला की या सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणींच्या परिवाराला, कुटुंबाला काहीतरी हातभार.
ladki bahin yojana झाली, तीन गॅस सिलेंडरची योजना झाली, ते नाही ते झाले. एस टी मध्ये आपण पन्नास टक्के सवलत दिली, लेक लाडकी लखपती योजना आपण केली, मुलींना उच्च शिक्षणाची योजना आपण केली, वयोश्री योजनामध्ये देखील आपल्याला व आपल्या सिनियर सिटीजन त्यांना लाभ मिळतो. आणि या योजना ज्या केल्या आपण त्या विचारपूर्वक केल्या आणि म्हणून हे सरकार आपण म्हणतो सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. मग सर्वसामान्यांच्या सरकारचा सर्वसामान्यांना हातभार तर लागला पाहिजे. तुमचं त्याच्यामध्ये जे काही योगदान आहे ते सगळ्यात जास्त योगदान आहे. आणि मला वाटतं तुम्ही आपल्या घरच्या लोकांना पण यावेळेस बरोबर
लाडक्या बहिणींचा आशीर्वाद असणार.
नाही तुम्ही
लाडक्या भावाचं राज्य.
तुम्ही
महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो?
आणि आणि म्हणून मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा
पहिले मी बोलली मुख्यमंत्री.
खूप खूप शुभेच्छा देतो, खूप खूप आपले आभार मानतो. आणि हा येत आहेत ते काय तुमच्या लाडक्या बहिणी चालू आहेत त्यांचे येणे इकडे, त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. सगळ्यांनी तिकडे बघा, मीडियाने आमच्या तिकडे लाडक्या बहिणींकडे
महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो?
शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा आवाज जोरात आला पाहिजे सगळ्यांच्या हात वरती. लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा, लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा.
महाराष्ट्र का मुख्यमंत्री कैसा हो?